नमस्कार, या भागामध्ये मी नागाचा साचा कसा पाडायचा हे शिकवणार आहे आणि पुढच्या भागामध्ये नागाच्या साच्यापासून POPच्या मूर्त्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे.
नागाची मूर्ती आहे, तिला रबर लावले आहे. आता आपण साचे पाडू. शाडू माती घेतली आहे, शाडू मातीला मळत आहे मी. अशा प्रकारे शाडू माती पाटावर तिला फिरवून फिरवून गोल केली आहे. अशा प्रकारे तिला मोठी करत आहे मी. असे लाटा बनवून घेत आहे. आता तिच्यावर हाताने प्रेस करणार आहे. अशा दोन्ही साईडने प्रेस करून पट्टीसारखी बनवून घ्यायची आहे. आता झाली पट्टी. नंतर नागावर आपण ती त्या भागाला पाडायचं आहे त्या भागाकडे लावून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण शाडू मातीची पट्टी बरोबर जसा भाग पाडायचा आहे त्या जागी लावून घ्यायची आहे. बोटाच्या सहाय्याने ती बरोबर त्या मापामध्ये बसली पाहिजे. लावून झाले आहे. आता प्लॅस्टर घट्ट घालून त्याच्यामध्ये एकावर एक थर देऊन, प्लॅस्टरचे थर देऊन तो भाग पूर्ण करायचा आहे. आता आपण खाली लावले आहे प्लॅस्टर नागाच्या भागाच्या खाली. आता वरती लावत आहे प्लॅस्टर भागाच्या खाली. वरती पूर्ण लावून झाले आहे, प्लॅस्टर पूर्ण लावून झाले आहे. आता फिनिश करायचं आहे. हळूहळू आपण फिनिशिंग करणार आहे तो भाग. अशा प्रकारे प्लॅस्टर लावत आहे आपण. बोटाच्या सहाय्याने फिनिशिंग करत आहे आपण. फिनिशिंग करून झाली आहे.
आता आपण शाडू माती काढणार आहे, त्यासाठी चाकूने साईडचे प्लॅस्टर काढत आहे. आता आपण मागणं शाडू माती काढत आहे. आता पुढची शाडू माती काढत आहे. अशा प्रकारे शाडू माती काढून घेतली आहे. नको असलेला भाग काढून टाकतोय चाकूच्या सहाय्याने, किसून घेत आहे आपण. आता दुसऱ्या बाजूला पण अशी शाडू माती लावून प्लास्टर भरणार आहे. आता आपण प्लास्टर भरत आहे दुसऱ्या भागाला. दुसऱ्या भागात प्लास्टर लावत आहे आपण, एक एक थर लावत आहे. अशा प्रकारे थर लावून घ्यायचा. सगळीकडे थर लावून झाल्यावर दुसऱ्या भागाला सगळीकडे थर लावून झाल्यावर बोटाच्या सहाय्याने फिनिशिंग करायची आहे. असं करून फिनिश करायचं आहे. बोटाच्या सहाय्याने फिनिश करत आहे मी. आता आपण तिसरा पार्ट पाडतोय, प्लास्टर भरून घेत आहे तिसऱ्या भागाला. वरती प्लास्टर लावून घेतले आहे तिसऱ्या भागाचे. सगळीकडनं प्लास्टर लावून घेत आहे आपण. जाड प्लास्टर करायचं कधी पण, कारण लवकर साच्याचा भाग बनतो. पातळ कधीच करायचा नाही.
अशा प्रकारे तिसरा भाग पाडून झाला आहे. आपले तीन भाग पाडून झाले आहे. चौथा भाग पण असाच पाडायचा, हीच प्रक्रिया करायची.